वहिनी, काय करते? आज वट सावित्री आहे का?
आ?
आज वट सावित्री आहे का?
काय का?
वट सावित्री. नथबीत घालून मस्त तयार झाली.
असं कुठं नाही आहे का?
बाय the way, आज ब्युटिफुल दिसते वहिनी तू.
Thank you.
Same माझ्या मम्मी सारखी. मस्त शातरदीर भोळे वहिनीचा एपिसोड बघतोय मी. हा, कसला भारी दीर आहे ना. वहिनीला वैताग देण्यामध्ये लय माहीर आहे. तू पण बघत जा फावल्या वेळामध्ये. तर मी फोन बघतोय आणि इथं काय करते वहिनी? ए वहिनी, अरे काय एवढं हे कर सतत बसली, नथबीत घालती. आणि ती नथ काही माझ्या मम्मीची आणली होय गावावरनं, ते पण हिरेची. हो, डायमंड माझ्या मम्मीच्या नथमध्ये होता वहिनी.
गपरे.
मला हे अपेक्षित नाहीये. नथ पण तू घेतली का माझ्या मम्मीची? शिट.
आता बोल, काय बोलतोय? झाला माझा फायनली मेकअप.
मम्मीला फोटो काढून पाठवता आणि विचारतो नथ तुझी आहे का?
आज तर तुझी मम्मी खूप खुश होईल माझ्यावरती. नथ घातली मी, त्यानंतर चंद्रकोर लावली, हे काजळ लावलंय, मंगळसूत्र घातलंय, हातभर हिरव्या बांगड्या घातल्यात, सोन्याच्या अंगठ्या घातल्यात. आज तर तुझी मम्मी म्हणेन, ही माझी खरंच शोभते सून. लाव लाव, आज तू बिंदास फोन लाव, आज तू बिंदास व्हिडिओ कॉल कर, आज तू बिंदास फोटोशूट कर, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
बरं धर चल.
जसं तुझ्या मम्मीला हवी ना तशीच आज तुझ्या मम्मीची सून दिसती.
पण घातलंय तर माझ्या मम्मीचं ना, स्वतःच्या कष्टाचं आहे का ते? हा हॅलो मम्मी, हे बघ तुझे सून, अख्खं तुझंच घातलंय, नथ पण तुझीच घातली आणि त्या अंगठ्या पण तुझ्याच आहे. बघ बघ, जीव भरून बघ.
हॅलो सासूबाई, कशी दिसते आज मी? ठेव फोन. तर लावला नाही, नाटक करतोय.
<laughs> रिचार्जच नाही वहिनी फोन मध्ये, काय करू?
कधी असतं तुझ्या फोनमध्ये रिचार्ज?
हिला काय माहिती, शेजारची कविता ना कविता, ती माझी फ्रेंड झाली आता, ती मला वायफाय देते. काय नाही.
हळू तो काही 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 बडबड बडबड करत असतो आणि मी विचारलं काही नाही काही नाही काही नाही का रे करत असतो?
अगं वहिनी, काही नाही केलं तर कशाला विनाकारण सांगायचं तुला? तसं पण हिला कोण सांगते?
अरे पण तू बडबडतो ना काहीतरी.
अरे बडबडत नाही, माझ्या मम्मीने मला एक मंत्र दिलाय, तो बोलतो मी, माहिती का?
तुझी मम्मी खूप मोठी देवऋषीच आहे तुला मंत्र द्यायला.
अरे मग
कसं कसं जमतं खोटं बोलायला काही लोकांना काय माहिती. इतके टॅलेंटेड कुठून असतात लोक काय माहिती. इतकं टॅलेंट कुठून येतं लोकांमध्ये की ते ना असं खोटं बोलू शकतात. मला तर कळतच नाही.
वहिनी, अगं काय मनातल्या मनात बडबड करती?
मी म्हणते की इतकं टॅलेंट कुठून येतं असं तुझ्यात आणि तुझ्या आईमध्ये खोटं बोलण्याचं?
<laughs> शेवटी तू पण ते एक्सेप्टच केलं.
काय?
Thank you, आमचे टॅलेंटेड आहे.
खोटं बोलण्याचं.
अरे वहिनी, सात जन्मात आम्ही कधी खोटं नाही बोललो. हो की तो तो नाही माहिती. कसं डायलॉग आहे आपला.
आठवाच असेल ना, सात जन्मात तर तुम्ही खोटं बोलले नाही, मग हा आठवाच असेल.
<laughs> Just like expective.
हे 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 हे. कसं काय पटतं ना मला तर काय नाही.
Oh my God, काय आहे? क्वीन सोना, क्वीन हार्ट सोना. हो, अरे ही बघ वहिनी कसली भारी दिसती. गोल्डन कलरची साडी घातली हिने.
एका प्रे
अरे फोनला माझ्या काय नाही करायचं. माय बेस्ट फोन.
जा मग इथून. मी माझे सुखाने मेकअप करत होते, मी माझं मस्तपैकी स्वतःला निहाळत बसले होते. आज माझा छान मूड होता, आज मला रील्स शूट करायचे होते, आज मला फोटो शूट करायचे होते, म्हणून मी माझं मस्तपैकी तयार झाले. आला लगेच मध्ये.
अगं वहिनी, लय सिंपल गोष्ट आहे. मी तुला आल्यावर विचारलेलं ना, वट सावित्री आहे का? हा.
झाले की वटसावित्री. आता कितींदा वटसावित्री.
हा, मग
तुला माहिती का वटसावित्रीला दादाने तुझ्या मला गिफ्ट काही दिलंय?
त्याला तर तेवढंच काम आहे. काय दिले?
आता नाही सांगणार.
अरे मी काय म्हणलो, दादाला तेवढंच काम आहे आणि ते त्याचं कर्तव्य आहे. बरोबर बोललो ना? शेवटी बायकोला देणं कर्तव्य आहे. मग मी काय वाईट बोललो?
मस्त ना मला साडी घेतली, ती पण आहे ना हिऱ्यांचे स्टोन आहेत पूर्ण साडीवर.
रिअल हिरे?
हम्म.
हा, एक हिऱ्याची किंमत किती असती बाळा? हा, आणि त्या अख्ख्या सारीवर हिरे हिरे.
का तुझा भाऊ नाही का तेवढा श्रीमंत?
मग मग माझा भाऊ आहे की श्रीमंत.
ना?
मग
घेतलीस की मला हिऱ्यांची साडी.
शिट, दादा असं का केलं तू? वाईट वाटलं मला.
असं मी पोस्ट टाकणार सोशल मीडियावरती की वट सावित्रीला माझ्या नवऱ्याने घेतली मला हिऱ्यांची साडी. पण लोकांना काय माहिती त्याच्यावर खरे स्टोन आहेत का खोटे स्टोन आहेत. हिरे म्हणजे काय स्टोन. स्टोनची साडी घेतली मी. पण मग कोणी विचारलं तर मी असंच बोला, स्टोनची साडी घेतली मला, स्टोनची साडी. कळलं का?
मग माझ्या डोक्यात एक लय जबर प्लॅन आलाय, सांगू का? मी माझ्या बायकोला गिफ्ट देणार अंगठी आणि त्याच्यावर प्लॅस्टिकचं हिरं लावणार आणि बघ माझी किती रेप्युटेशन वाढन. बघ माझी बायको कशी म्हणन.
नको, बाजारात जा ना, 10-10 20-20 रुपयाला पण स्टोनच्या अंगठ्या मिळतात, त्या घ्यायच्या.
<laughs> हा का?
मग काय?
बायको येड्या दोन आहे ना पण माझी.
त्या दिवसापुरती म्हणजे तरी बास. एकदा का एंगेजमेंट लग्न झाल्यानंतर ती कुठं जाणार आहे तुला सोडून?
मग अरे वा वा वहिनी, वहिनीला हाताशी धरलं ना मी आयुष्यात ते पुढे जाईन.
मानलं ना?
हा.
मग टॅलेंट आहे माझ्यात.
तसं वहिनी तू पण थोडं थोडं म्हणजे शकुनी मामासारखं डोकं लावती काही का नाही? थोडं तू पण डोकं चालवती.
जसं तू चांगली पण आहे आणि जर काही
ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं असं आहे. तुला मी काहीतरी चांगला सल्ला दिला तर तू तर मला शकुनी मामाच करून ठेवलं.
अरे पण कसलं भारी तू डोकं लावलं, असं कुणाचं चालायचं, फक्त त्यांचंच.
आता मी सांगणारच ना, कारण की तुमच्याकडे आहेच नाही काही द्यायला. आता तुझ्या दादाकडे बघ, होतं सगळं मला द्यायला, मग तुझ्या दादाने कसं मला घेऊन दिलं. आता तुझ्याकडे काय आहे का? तू काही कमवतोय का?
म्हणजे मी काय,
तू काही कमवणार आहेस का? नाही. तुझ्या आईने तर तुला हे शिकवलंय की दादाच्या जीवावर बसून खायचं. मग तू बसून खाणारे म्हटल्यानंतर ना तू कुठून तुझ्या बायकोला काही देणार?
अरे बघ की किती भारी लॉजिक झालं.
10-20 रुपयाचं तूच घेऊन देऊ शकतो ना.
मी दादाच्या जीवावर बसून खाणार आणि माझी बायको तुझ्या जीवावर बसून खाणार, आहे का नाही? भगवान कैसी अच्छी जिंदगी दी है हमको, धन्यवाद.
ह्यांना आमच्याच पदरात पाडायचं होतं. तुला ना एक दिवशी असं चोपणार आहे ना की तू कामधंद्यालाच लागला पाहिजे चांगल्या.
काय मी? नो वे वहिनी, बघ ना किती आपण सुखी आहे ना, एकत्र राहतोय. नाहीतर आजकालचं काय, आजकाल कोण एकत्र राहतं असं? मग
अरे एकत्र राहण्याला पण ना काहीतरी किमान अर्थ असावा, कळलं का? बेअर्थ एकत्र राहण्यात काय अर्थ नाही.
अरे आपण एक जॉईंट फॅमिली आहे, फक्त माझी मम्मी इथे यायला पाहिजे ना, आपली कंप्लीट होईल फॅमिली.
तुझी मम्मी इथं आल्यावर मला घरातून पहिले बाहेर काढावं.
मम्मी इथं आधी आली ना, माझा प्लॅनच केला घरातून बाहेर काढायचा. बघतो आता. काय बोलली वहिनी तू?
एकत्र राहण्यासाठी प्रत्येकाचं मन आहे ना, मन असं स्वच्छ असायला हवं.
मग तेच, तुझं मन इतकं स्वच्छ आहे, माझ्या मम्मीचं तर तुझ्यापेक्षा जास्त स्वच्छ आहे, आणि घरात तर मी स्वच्छच मनाचा आहे.
कपटच भरले माझ्याबद्दल यांच्या मनात. अख्ख्या दुनियाला माहिती आहे की मी किती चांगली आहे आणि लोक कसे.
<laughs> अख्खी दुनिया मला ओळखते मी किती कपटी आहे, पण अजून माझी वहिनी मला नाही ओळखू शकली. माझी वहिनी मला नाही ओळखू शकली. वहिनी जेवणाचं काय आहे का नाही?
झालं ना, जा आहे जा. तुला जेवणाशिवाय काही सुचतं का नाही?
अरे वहिनी 2 दिवस झाले जेवण नाही दिलं तुम्हाला, भांडी घासून आले आत्ताच. हा
लाज जनाची नाही मनाची माणसाने ठेवावी.
<laughs> लाज ना अब्रू, कशाला घाबरू.
बरोबर, बरं झालं स्वतःच्या तोंडाने कबूल केलंस.
नाही ग वहिनी, जस्ट जोकिंग. आज माझा मूड खूप छान आहे, काय माहिती.
बरोबर, आज स्वतःची सेटाई करून घेतोयस.
आज बघ ना, अरे त्याच्यामध्ये पण एक म्हणतो ना आपण, इतकी पण नाही करून घेतली, पण मी किती गोड बोलते आज तुझ्यासोबत. आज तुझी हटाई जरी केली का मी, तसं ते कर्तव्य पण नाही माझं.
बरोबर बरोबर.
एक लिमिट पर्यंत मस्करी चांगली वाटते, आणि मी तुला अशी हटाई नाही करत वहिनी, थोडी मस्करी करतो आहे का नाही, आणि ते तर माझा अधिकार आहे.
जाऊ का आता मी?
तयार बियार झाली, जायचंय नाही कुठं. रील्स करायची तर गपचूप कर, ती परमिशन देईन तुला. घराच्या बाहेर पाऊल पाऊल पण नाही टाकायचा.
मी थोडी तुझी परमिशन मागितली.
माझ्या परमिशन शिवाय तू कुठं जाऊ हलू पण नाही शकत, कळलं का?
आज आमची किटी पार्टी आहे वट सावित्री करता.
वट सावित्री कधी झाली ना?
हो, झाली.
हा, मग?
त्यावेळेस मी आईकडे होते ना, आईची तब्येत बरी नव्हती म्हणून. आता मी आले, मग माझ्यासाठी माझ्या मैत्रिणी थांबल्या होत्या, त्यांनी पार्टी केली नव्हती.
बरं.
म्हणून तर आज मी हिरवी साडी, हिरवी टिकली, मोत्याचं काय म्हणतात त्याला, नथ, हिरव्या बांगड्या, असं आज मी शृंगार केलेला आहे.
मम्मीची तब्येत? बरं, बाय the way, मम्मीची तब्येत बरी का तुझ्या?
हो, माझी मम्मीची तब्येत आता बरी आहे.
आता करतात का स्वयंपाक बिवपाक स्वतःच?
हो.
अगं, किटी पार्टी करण्यापेक्षा मम्मीला भेट देऊन ये, त्याच्यासाठी मी तुला पाठवू शकतो. हा, तुला काय त्या बायकेच्यात, ते बायका तुझ्यावर जळतात इतकी सुंदर दिसती म्हणून.
ते तर आहे.
आता मी खोटं बोलतो काही?
नाही, खरंच.
तुला दादा इतका जपतो, त्यांचा नवरा त्यांना इतका ऍडव्हान्टेज नाही देत.
अरे पण मला तेच ना, माझी साडी दाखवायला जायचं किटी पार्टीमध्ये. माझ्या नवऱ्याने मला किती सुंदर अशी साडी घेतलेली आहे.
अरे वहिनी. अरे वहिनी, माझं ऐक ना, जर काही तू साडी त्यांना दाखवली तर ते फक्त ईर्ष्या करतात, जळतात आणि त्या जळण्यानी ना आपल्यालाच तो काय बेनिफिट भेटत नाही.
मला ती साडी नेसायची लवकरात लवकर. एकदा का माझ्यासोबत मैत्रिणींना मी साडी दाखवून आले ना, मग कसं?
अगं तुला वाईट नजर लागेल वहिनी. त्यापेक्षा मी काय म्हणतोय, मैत्रिणींची वाईट नजर घेण्यापेक्षा तुझ्या मम्मीला दाखव, बहिणीला दाखव. मी तर काय
माझ्या मम्मीला माहिती आहे, कारण की तुझा दादा मला वट सावित्रीला भेटायला आला होता.
त्याला तर काही कामच नाही आणि तुला तर काही काम नाही.
प्रेम आहे त्याचं, प्रेम माझ्यावर, म्हणून तो येतो मला भेटायला.
हा, 200 रुपयाचं पेट्रोल असंच तर जाऊन दे.
तू कशाला जळतोय?
हे तर 200 रुपये माझ्या खिशात आले असते, मी नसतो का गेलो?
बायको पुढे ना 200-300 रुपयाचा कुठलाच नवरा विचार करत नाही. पेट्रोलला किती पैसे लागतात, कळलं का?
गप जरा. बाकी मला काय माहिती नाही, तू जायचं नाही बायकांमध्ये, आताच सांगतोय.
मी तुझी परमिशन मागितलेली नाही. मी माझं ठरवलं मला काय करायचं ते.
तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय. तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय वहिनी.
काय नको, माझं चांगल्या गोष्टींचा विचार करायचा काही गरज नाही तुला. मी माझा विचार करू शकते.
हम्म.
असंही बालिश बुद्धीने जर माझा विचार केल्यावर कसं यायचं? अरे स्वतःचा विचार येत नाही करता, तो लागलाय माझा विचार करायला.
काय बोलली?
आणि तुला तुझं कळतं का की तू काय करतोय? आता बघ ना, तू कॉलेज करायला हवं, तू क्लासेस करायला हवेत, तू काहीतरी शिक्षणामध्ये अचीव करण्याच्या दृष्टिकोनातून विचार करायला हवा. ते तर तुला जमत नाहीये, बसून राहिलंय वहिनी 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 वहिनी, डोकं खात माझं.
अरे माझं ऍडमिशन करून द्यायला पाहिजे, कोण देतच नाही करून, मी काय करू?
आता हे झालं ऍडमिशन, संपलं ऍडमिशन, तरी बसलाय घरात. आणि माझं ऍडमिशन करून दिलं पाहिजे.
वहिनी, एवढं भगवान ने दिया सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है, पैसा है.
हम कुछ क्यों करे?
बसून खायचं आहे इथं मग.
मेहनत करना हमारे नसीब में नहीं है.
आणि भगवान ने दिया हुआ वो पैसा नहीं है, वो मेहनत करके तुम्हारे बुजुर्गों ने कमाया हुआ पैसा है, समझे क्या?
अरे उनको उनने मेहनत की तो उनको भगवान ने दिया ना, अब उनसे वो मेरे को आने वाला है, समझी क्या तू?
तो उसको तुम ऐसे ही बैठ बैठ के खा लो और हाथ ऊपर कर लो.
फिर हमारे ऊपर गाना भी निकला है वो.
अरे ते 1 रुपयाचं आहे ना, लाख रुपये कसे होतील ना हा विचार कर. हा कळलं का? तेव्हा तुझ्या सात पिढ्या बसून खातील.
अगं वहिनी, लय सोपी गोष्ट आहे.
सात पिढ्या आधी बसून कमवणाऱ्या माणसाने कमवून ठेवलं, तू तेच घालव.
वहिनी, हातवारे जरा नीट कर, कळलं का? नाहीतर आता फोन फिरवण.
तेच घालव.
आत्ता फोन फिरवण आणि ह्याच्यामध्ये माझी आई पण तुझा सपोर्ट नाही करणार. तुझं बोलणं लय हे, माझं काही नाही. माझी आई मग माझ्या रागात आहे ना, माझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही. हा, लावला फोन, चल बोल.
बॅलन्स.
बॅलन्सच नाही.
मला माहिती, बॅलन्स नाही, बॅलन्स नाही, बॅलन्स नाही.
शिट यार शिट, मुझे कविता के पास जाना पड़ेगा.
जायचं. ही कविता कोण आहे?
इथं बाजूला राहते ती, मला हॉटस्पॉट देते.
हा का? तुझं बरं कविता सोबत ओळख झाली.
हिला का सांगितलं मी?
मला अजून माहिती नाही शेजारी आमच्या कविता राहते म्हणून.
तू घराच्या बाहेर तरी असते का? नसती तर किटी पार्टीत असती. चांगल्या लोकांसोबत मैत्री करायला शिक वहिनी. मी चांगल्या लोकांसोबत मैत्री करतो.
बरं जा.
मग
मी माझं बघा तू तुझं.
तुला देतो का कोण हॉटस्पॉट? मला हॉटस्पॉट भेटते फ्रीमध्ये.
मला गरज नाहीये.
ए, अपने को तो गरज है ना, फ्री में बैठ के हॉटस्पॉट मिलता है, मेहनत ही नहीं करने की. ये बजाओ. हा. हसली नाही वहिनी तू, मला पटलं नाही तुझं. अपडेट आली, ठीक आहे, काही नाही. आता मस्त मी 4 तास गेम खेळणार. तू मस्त जेवण बनव, चिकन मसाला बनव माझ्यासाठी, खीर बीर बनव.
काय नाही, चिकन मसाला आणि खीरबीर.
वहिनी, अपमान नाही करायचं माझा असं. काही नाही आणि काही नाही. काही पैशाची कमी आहे का आपल्याकडे?
तुझ्या खाण्यावरच घालवते सगळा पैसा.
मग मला काय नाही माहिती. मग काय मला घासपूस चारशील का व्हेज? अगं वहिनी.
त्याच्यातच खरी ताकद आहे.
काय वहिनी, प्लीज, चिकन खायचे मला. <laughs> माझी मम्मी मला कधी असं नाही करत.
हो, ती तुझी मम्मी, मी तुझी वहिनी, कळलं फरक आता?
म्हणलं की तेच फरक असतो. खुद की माँ खुद की माँ होती, दूसरे की माँ खुद की माँ नहीं होती.
मग जा तिकडे जाऊन राहा.
ए, हे नाही, माझ्या मम्मीच्याच घरी, कळलं का तू? वहिनी, खूप बोलू नको. जर काय माझ्या मम्मीने परमिशन दिली नसते ना, माझ्या भावाला तुझ्यासोबत लग्न पण करून नसते दिलं. मग मला आता मग पुढचं बोलायला नको लावू. एक तर मग रागामध्ये मग मी काय पण बोलतो.
ए, तुझ्या भावाच्या मागं मागं लागले होते का मी? माझ्याशी लग्न कर, माझ्याशी लग्न कर.
हा मग? हा मग तुझ्यात
जा, तुझ्या भावाला मध्ये आणू नको. त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे. बस, मला बाकी काही घेणं देणं नाही.
मग शांत बसायचं. मग बरोबर आहे, मग चिकन बनवू आता ह्या गोष्टीवर.
मी बनवणार नाही.
बरं, पैसे ते मी तरी बनवतो युट्यूबवर बघून. हा.
मी पैसे पण देणार नाही.
मग घरातच बस, जाऊच नको कुठं.
तो माझा प्रश्न, मी माझं बघल काय करायचं ते.
काय नाही, मी बाहेरून लॉक लावून जाईन. बस मग एकटीच घरात, काय करशील?
तो माझा प्रश्न, मला कसं घरातून बाहेर पडायचंय ते.
बघ, तुझं फायनल आहे का जायचंय तुला किटी पार्टीला?
मी का तुला सांगू? मी माझं सांग बघल.
बरं, मी चाललो लॉक बिक जाऊन.
हा.
ते सॉरी, लॉक लावून चाललोय आता मी क्रिकेट खेळायला. बस घरातच.
ठीक आहे.
हा.
जाऊ शकतोस.
दर युट्यूब बघायला फोन.
जाऊ शकतोस. आलाय मोठा शहाणा. मला तर अजून माहितीच नाही. घराच्या किल्ल्या माझ्याजवळ पण आहे. हा बाहेरून लॉक करणार. मी सुरेखा वहिनींना आवाज देणार, सुरेखा वहिनी, तुमचं थोडंसं लॉक उघडू द्या बरं. सुरेखा वहिनी लॉक खोलणार, मी घरातून बाहेर पडणार. छन छन ना ना ना, छन छन ना ना ना, छन छन ना ना ना, छन छन ना ना. मुझसे कोई शातिर हो ही नहीं सकता. <laughs>